नमस्कार मित्रांनो, राशीनुसार जाणून घ्या आणखीन किती वर्षे जगाल. तुमच्या राशीच्या आधारे तुमचे सामान्य वय काय आहे ते जाणून घ्या. आपण किती वर्षे जगणार याची उत्सुकता प्रत्येक व्यक्तीच्या मनात नक्कीच असते. ज्योतिषशास्त्रामध्ये राशीच्या आधारावर वेगवेगळ्या राशींच्या लोकांचे सामान्य वय किती असते हे सांगितले जाते. तथापि परिस्थिती अनुकूल असल्यास हे वय वाढू शकते आणि प्रतिकूल ग्रहांच्या प्रभावामुळे ते काही प्रमाणात कमी देखील होऊ शकते. तथापि राशीच्या चिन्हानुसार सामान्य वय खालील प्रमाणे मानले जाते. नंबर एक, मेष रास. या राशीचा स्वामी मंगळ आहे आणि मंगळ नऊ ग्रहांचा सेनापती आहे. या राशीच्या लोकांचे सामान्य वय पंच्याहत्तर वर्ष आणि दोन महिने असते. नंबर दोन, वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांचा स्वामी शुक्र आहे. शुक्र हा राक्षसांचा गुरु मानला जातो. या राशीच्या लोकांचे सामान्य वय पंच्याऐंशी वर्षे सहा महिने असते. नंबर तीन, मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी बुध ग्रहाची विशेष पूजा करावी, कारण बुध हा या राशीचा स्वामी आहे. बुधाची कृपा सदैव राहिल्यास या राशीचे लोक किमान पंच्याऐंशी वर्षे जगतील. नंबर चार, कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्र असल्यामुळे या राशीच्या लोकांनी सोमवारी भगवान शंकराची पूजा करावी. भोलेनाथाच्या आशीर्वादाने या राशीच्या लोकांचे सामान्य वय सत्तर वर्षे पाच महिने असेल. नंबर पाच, सिंह राशी. सिंह राशीच्या स्वामी सूर्य आहे. या राशीच्या लोकांनी सकाळी नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करावे. या लोकांचे सामान्य वय पासष्ट वर्ष असल्याचे सांगितले जाते. नंबर सहा, कन्या रास. कन्या राशीचा अधिपती ग्रह बुध असल्याने या राशीच्या लोकांनी गणेशाची पूजा करावी. असे केल्याने सर्व ग्रह दोष शांत होतात. या राशीच्या लोकांचे सामान्य वय चौऱ्याऐंशी वर्ष असते. नंबर सात, तूळ राशी. या राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्रवारी दान धर्म केल्यास विशेष लाभ होईल. यासोबतच या राशीच्या लोकांचे सामान्य वय पंच्याऐंशी वर्ष असते. नंबर आठ, वृश्चिक रास राशी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. या दिवशी हनुमानाची पूजा केल्याने ग्रह दोषांपासून मुक्ती मिळते. या राशीचे लोक साधारणपणे पंच्याहत्तर वर्ष दोन महिने जगू शकतात. नंबर नऊ, धनु राशी. या राशीचा स्वामी बृहस्पती देवांचा गुरु आहे. त्यांना प्रसन्न ठेवण्यासाठी गुरुवारी शिवलिंगाला हरभरा डाळ आणि बेसनाचे लाडू अर्पण करावेत. नंबर दहा, मकर राशी.
या राशीचा स्वामी शनिदेव आहे. न्यायाची देवता मानल्या जाणाऱ्या या ग्रहाला प्रसन्न ठेवण्यासाठी पिंपळाच्या झाडावर मोहरीचा दिवा लावा. मकर राशीच्या लोकांचे सामान्य वय एक्क्याऐंशी वर्ष असते. नंबर अकरा कुंभ राशी. या राशीचा स्वामी देखील शनिदेव आहे. ते पृथ्वीवरच एखाद्या व्यक्तीच्या चांगल्या आणि वाईट कर्मांचे फळ देतात. हनुमानजीची पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न राहतात. कुंभ राशीचे लोक साधारणपणे एकसष्ट वर्षे जगतात. नंबर बारा मीन राशी. गृह ग्रह गुरुग्रहाच्या या राशीच्या लोकांनी गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करून भगवान विष्णूची पूजा करावी. या राशीच्या लोकांचे सामान्य वय एकसष्ट वर्ष असते. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही माहिती? माहिती आवडली असेल तर प्लीज आमच्या व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.